उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निशाण्यावर आता शिरूर मतदारसंघाचे खासदार अमोल कोल्हे आले आहेत. अजित पवार यांनी शिरूरमध्ये उमेदवार निवडून आणणारच असा निर्धार व्यक्त करत अमोल कोल्हेंना जाहीर आव्हान दिलं. यावर अमोल कोल्हेंनी देखील प्रतिक्रिया दिली. आता दोघांमधील रंगलेला हा कलगीतुरा थांबायचे नावच घेत नाही. नक्की काय घडतंय तुम्हीच पहा.
तू काळजीच करू नको. तिथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखवेल.
अहो, मी खूप सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातला व्यक्ती आहे, त्यामुळे इतक्या मोठ्या नेत्यांनी मला आव्हान देणं हा मी माझा गौरवच समजेल ना. आणि त्यामुळे आमचे दादा नेते होते आणि त्यामुळे त्यांच्यावर काउंटर रिॲक्शन देणं हे माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला शोभणार नाही. त्यांच्याविषयी कायमच एक आदर मनात आहे आणि तो तसाच व्यक्ती म्हणून हा आदर राहील. राजकीय भूमिका आता बदलल्यामुळे दादांचं तसं काही विधान असेल तर मी स्वतः त्यांना भेटून हे समजून घेईल त्यांच्या काय
त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं होतं. त्यांनी पूर्णपणे मला आणि त्यावेळेसचे आमचे वरिष्ठ त्यांनाही सांगितलं होतं मी राजीनामा देतोय.
तो दूर तक जाएगी आणि त्यामुळे ती बात निकली है तो दूर तक जाएगी, तर ती मला अजूनही मी या संदर्भामध्ये त्यांच्या ज्येष्ठतेचा, त्यांच्या नेतृत्वाचा, या सगळ्याचा मी शंभर टक्के कायमच आदर करत आलेलो आणि त्यामुळे त्याविषयी मला भाष्य करणं उचित वाटत नाही. मी कालही हेच सांगितलं की जेव्हा पहिल्याच टर्ममध्ये दोनदा संसदरत्न पुरस्कार मिळाला, देशातल्या फर्स्ट टर्मच्या खासदारांमध्ये जर जेव्हा तिसरा क्रमांक मिळाला, संसदेतली जेव्हा भाषणं झाली, जेव्हा शिवस्वराज्य यात्रा ही निघाली, जेव्हा विधानसभेचा प्रचार निघाला, त्यानंतरचं जेव्हा सगळे आमदार निवडून आल्यानंतरचं जर स्वतः दादांचं आपण भाषण बघितलं तर या सगळ्यामध्ये दादांनी पाठीवर हात ठेवून शाबासकीचीच थाप दिलेली आहे. मग त्यांनी एक विधान वेगळं केलं म्हणून मी त्यांच्या विरोधात बोलणं योग्य ठरणार नाही.
नाही, शिरूर नाही का कालच्या चॅलेंजचा आजच्या दौऱ्याचा काडी म्हणजे अर्थार्थी काही संबंध नाहीये. माझा हा कार्यक्रम मी अधिवेशनाच्या काळातच चेतननी आग्रह केलेला होता. मी त्याला म्हणलं होतं की अधिवेशन संपल्यानंतर आपण त्याची पाहणी करू.
हे नक्कीच मी आभारी आहे त्यांचा पालकमंत्री म्हणून. आणि या संदर्भातली पाहणी जर आपण सगळे रेकॉर्ड्स बघितले तर या संदर्भातली पाहणी ही सहा महिन्यांपूर्वीच मांजरीच्या उड्डाणपुलाची आम्ही पाहणी करून झालेली आहे आणि ही पाहणी केल्यानंतरही विनंती करण्यात आलेली होती दादांना की लवकरात लवकर हा उड्डाणपूल नागरिकांसाठी खुला करावा. आज त्यांनी पाहणी केली, त्यामुळे माझ्या मतदारसंघातल्या नागरिकांच्या दृष्टीनं नक्कीच सोयीचा निर्णय हा घेतला जाईल अशी अपेक्षा आहे.
जर पाच वर्ष मतदारसंघात लक्ष दिलं असतं तर खूप बरं झालं असतं. त्यातला एक खासदार एक दीड वर्षापूर्वी माझ्याकडे आलेला होता, मला राजीनामा द्यायचा.
त्या खासदाराला उमेदवारी मी दिलेली आहे. त्या खासदाराला निवडून आणण्याच्या करता जीवाचं रान मी आणि दिलीप वळसे पाटलांनी केलेलं आहे.
मी ही निवडणूक लढवली होती आणि या सगळ्यांचाच शंभर टक्के वाटा होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा हा तितकाच वाटा होता आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मतदान करत असताना संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं इतकं मोठं योगदान या संपूर्ण मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलण्यासाठी लागलेलं आहे. जी आठ धरणं आहेत ती आठ धरणं कोणाच्या कार्यकाळात झाली? फळबाग जी योजना आहे ज्यामुळे आज आमच्या भागामध्ये सधनता दिसते ही कोणाच्या मुळे झाली? आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब कृषी मंत्री असताना जी धोरणं लाभ राबवली गेली त्यामुळे आमच्या भागातला शेतकरी हा सुखी झालेला आहे. चाकणची एम I D C असेल, रांजणगावची एम I D C असेल, सणसवाडीचं असेल, या सगळ्या गोष्टी कधी आल्या? किंवा हडपसरमधलं मगरपट्टा सिटी असेल किंवा I T park असेल, या सगळ्या गोष्टी कोणामुळे आल्या हे जनतेला पुरेपूर ठाऊक आहे. आणि आदरणीय पवार साहेबांच्या या विचारावर विश्वास ठेवून सर्वांनी त्यावेळी काम केलं होतं. मी पुन्हा जबाबदारीनं सांगतोय, ज्या ठिकाणी मी दोन हजार एकोणीसमध्ये होतो त्याच ठिकाणी मी दोन हजार आत्ता तेवीस संपतंय, मी तेवीसला आहे. आता भूमिका ज्यांनी बदलली आहे त्यांनी ती भूमिका का बदलली असेल हे मला खरंच सांगता येत नाही, कारण मी खूप लहान कार्यकर्ता आहे.
मी एक कलावंत आहे, माझ्या सिनेमावर परिणाम व्हायला लागलेला आहे. मी काढलेला एक सिनेमा तर अजिबात शिवाजी महाराजांच्यावर असला तर ते चालला नाही आणि माझ्या एकंदरीत प्रपंचावर, ह्याच्यावर, आर्थिक गोष्टीवर ह्याचा परिणाम होतो, अशाही गोष्टी त्यांनी सांगितलेल्या होत्या. मी एखादी बोलणार नव्हतो, परंतु आता ह्यांना आता उत्साह आलाय, निवडणुका आल्यात ना जवळ, त्याच्यामुळे एक एक प- पदयात्रा आणि विदयात्रा, कुणाला संघर्ष यात्रा सुचती, कुणाला पदयात्रा सुटली सुचती, चालायचं.
की खाजगीतल्या चर्चा जेव्हा बाहेर येतील तेव्हा मग ही चर्चा का घडली, त्याची पार्श्वभूमी काय होती, त्यानंतरचं काय होतं, हे सगळं समोर येतं ना. आणि त्या खाजगीतल्या चर्चा संकेत आहे की खाजगीतल्या चर्चा अशा बाहेर सांगायच्या नाहीत.
त्यांनी असं सांगितलं की तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी होती किंवा वैयक्तिक पार्श्वभूमी होती. तुम्ही जे आता बोलताय त्याचं इंडिकेशन तुमच्या लोकल पॉलिटिक्सकडे जर असेल किंवा तिथल्या स्थानिक राजकारणाकडे, तर त्यांनी तसं सांगितलं नाही अजिबात. ते म्हटलं की तुमचा तुमच्या खाजगी कारणास्तव तुम्हाला बाहेर पडायचं होतं राजकारण.
हे बघा, कलाकार म्हणून काम करत असताना या दोन्ही गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या असतात की मी जसं सुरुवातीला म्हणालो, मी सर्वसाधारण मध्यमवर्गीय कुटुंबातला व्यक्ती आहे. माझा जो काही ज्याला आपण उत्पन्नाचं साधन म्हणतो, मी आज अभिमानानं सांगतो की होय, माझं उत्पन्नाचं साधन मी चार चौघात उजळ माथ्याने सांगतो, सांगू शकतो. ही नैतिकता अजूनही मी राजकारणात, समाजकारणात जपलेली आहे आणि कलाकार म्हणून काम करत असताना ही नक्कीच दोन्हीकडे ही उढाताण होत असते. आणि त्या संदर्भामध्ये जेव्हा तुम्ही विश्वासाने काही चर्चा जर करत असाल तर या चर्चा त्यात मला वाटतं तेवढ्याच विश्वासानं या आपल्यापाशी ठेवाव्या असा एक संकेत आहे.